माजी खासदार व भाजप नेते किरीट सोमय्या यांनी आज पुन्हा मालेगावात झालेल्या कथित जन्मदाखले देण्याच्या घोटाळ्याप्रकरणी आज पुन्हा मालेगाव दौऱ्यावर येत तहसील कार्यालयात भेट देऊन चर्चा केली. तर या प्रकरणी छावणी पोलिसात तक्रार दिली. बांगलादेशी रोहिंग्यांना मालेगाव भारतीय बनवण्याचा अड्डा झाल्याचा आरोप त्यांनी केला होता. या प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी एस आय टी गठीत केल्यानं सोमय्या यांच्या मालेगाव दौऱ्याला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. मालेगावात बांगलादेशी रोहिंग्यांना जन्मदाखले देण्याचा मोठा घोटाळा पुनरुच्चार सोमय्या यांनी पत्रकारांशी बोलताना केला.
पुन्हा मालेगाव.
मालेगावमध्ये आता बांगलादेशी रोहिंग्या घुसखोरांना बर्थ सर्टिफिकेट, जन्माचं प्रमाणपत्र देण्याचा जो हा घोटाळा झाला आहे, त्यात आतापर्यंत चार हजार सत्याहत्तर लोकांनी अर्ज केला. तहसीलदारांनी यापैकी फक्त एकशे तीन अर्ज नाकारले आहेत. जवळजवळ चार हजार लोकांना यामुळे भारताचं नागरिकत्व मिळू शकतं. हा खूप मोठा घोटाळा बाहेर आला आहे. मी तीस डिसेंबरला आलो होतो, त्यावेळी ही यादी अकरा ते सहाची होती, one thousand one hundred six. आता हा आकडा झाला आहे फोर झिरो सेवन सेवन. अनेक ज्यांनी अर्ज करणारे आहेत त्यांनी शपथवर म्हणजे एफिडेव्हिटवर खोटी माहिती दिली, सरकारी यंत्रणाची फसवणूक केली. तहसीलदार एक न्यायालयीन प्रक्रिया राबवत होते, म्हणजे न्यायालयाची फसवणूक केली, खोटं बोलले, खोटे पुरावे दिले. अशा प्रकारचे शंभर लोकांची यादी पुरावे सह हे मी अधिकाऱ्यांना पोलीस स्टेशनमध्ये आज दिली आहे. उदाहरण, रेशनिंग अधिकाऱ्यांना आम्ही पत्र पाठवून माहिती घेतली की जे रेशन कार्ड एक पुरावा म्हणून जोडलं होतं, तर उदाहरण सांगतो, रेशनिंग अधिकाऱ्यांनी सांगितलं की ज्याच्या नावाने आदेश देण्यात आला त्याचा त्या रेशन कार्डमध्ये नावच नाहीये. दुसरं की रेशन कार्ड इतकं घातलेलं की तो कोणाला काही वाचताच येत नाहीये. तिसरं समजा अमीन मुसा नाव असेल तर रेशन कार्डवर अमीन पटेल नाव आहे, उदाहरण मी सांगतो. तर अशा प्रकाराने फोर्जरी, फ्रॉड, चिटिंग केली आहे, सरकारी यंत्रणाची फसवणूक आणि सरकारमधील काही अधिकारी ही यात इन्व्हॉल्व आहे. तीस डिसेंबर पर्यंत फक्त फक्त अकरा ते सहा होते, तर एकतीस डिसेंबर एका दिवसात तीन हजारची वाढ कशी झाली? हे जे आकडे आहेत हे काल मला महसूल विभागाने दिले, नाशिक जिल्हाधिकाऱ्यांनी पाठवलं की मालेगाव येथे चार हजार सत्याहत्तर जन्म प्रमाणपत्राची प्रक्रिया संपत आली. आणि म्हणून मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती केली आहे की एस I टीचा तपास चालू असताना इथल्या तहसीलदारला ताबडतोब रजेवर पाठवावे. खूप मोठ्या प्रमाणात हा फक्त जन्म प्रमाणपत्राने बांगलादेशी रोहिंग्या घुसखोरांना गैरकायदेशीररित्या नागरिकत्व दिलं जात आहे. आता पोलीस स्टेशनमध्ये आम्ही तक्रार नोंदवली आहे. मला विश्वास आहे की येत्या दोन चार दिवसात चौकशी करून गुन्हा दाखल करणार, एफ आय आर दाखल होणार.
जन्म प्रमाणपत्रासाठी चार हजार सत्याहत्तर अर्ज आले होते. तहसीलदारांनी फक्त यापैकी एकशे तीन अर्ज नाकारले आहेत. त्यामुळे चार हजार नागरिकांना भारतीय नागरिकत्व मिळू शकतं. विशेष म्हणजे अस्तित्वात नसलेल्या शंभर लोकांना जन्मदाखले देण्यात आले. त्यामुळे देशाच्या सुरक्षेला मोठा धोका निर्माण झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लक्ष घातल्यानं मोठं षडयंत्र उघड झालंय. तपास यंत्रणा तपास करताय. यात कोण कोण अधिकारी तसंच राजकीय आहेत, बांगलादेश बॉर्डरवर एजंट आहेत, तसंच अतिरेकी संघटनेशी संलग्न मालेगावातील एक नेता आहे, सर्व तपासात समोर येईल असंही सोमय्या यांनी म्हटलंय. News bureau, KASMADE update, Malegaon.